आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आधी प्रेयसीला भोसकले, नंतर स्वतःचेही जीवन संपविले. शहापुरातील दुर्दैवी घटनेत दोघांचा मृत्यू. लग्नास विलंब होत असल्याच्या कारणावरून प्रियकराने आधी प्रेयसीला भोसकले आणि नंतर स्वतःवर वार करून घेऊन स्वतःचेही जीवन संपविले. बॅरिस्टर नाथ पै चौक, शहापूर येथे ही दुर्दैवी घटना घडली आहे. मयत दुर्दैवी युवतीचे नाव ऐश्वर्या लोहार वय 19, राहणार नवी गल्ली, शहापूर असे आहे. तर तिच्या प्रियकराचे नाव प्रशांत कुंडेकर वय 29, राहणार येळ्ळूर असे आहे. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पुढील तपास केला. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त याडा मार्टिन हेही घटनास्थळी हजर झाले. सदर घटनेमुळे शहापूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस आयुक्तांनी या संदर्भात माध्यमांना माहिती देताना सांगितले की या दोघांच्या विवाहाचे नियोजन मागील 1.5 वर्षापासून सुरू होते. मात्र कुटुंबातील मंडळींनी आधी आर्थिक स्थैर्य मिळवा आणि नंतर विवाह करा अशी सूचना केली होती. याच कारणावरून दोघेही त्रस्त झाले होते. मंगळवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास सदर युवक युवतीच्या घरी आला होता. त्यावेळी याच कारणावरून वादावादी झाली. त्यानंतर प्रशांतने ऐश्वर्याला धारदार शस्त्राने भोसकले. त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. तर नंतर त्याने स्वतःवरही वार करून घेतले. त्यामध्ये त्याचाही बळी गेला. या दुर्दैवी घटनेने फक्त शहापूरच नव्हे तर पूर्ण शहर हादरून गेले आहे. राज्यात पुन्हा मुख्यमंत्री बदलाच्या चर्चेला ऊत. कर्नाटक काँग्रेसमध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री बदलाच्या चर्चा सुरू आहेत. आता येणाऱ्या डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री बदलण्याची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत आता काँग्रेस आमदार बसवराजू व्ही शिवगंगा यांनी मोठे विधान केले आहे. ते म्हणाले की शिवकुमार पुढील डिसेंबरपासून मागील 7.5 वर्षे मुख्यमंत्री म्हणून काम करतील. दरम्यान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वीरप्पा मोईली यांनीही कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांना राज्याचे मुख्यमंत्री होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही असे म्हटले आहे. कर्नाटकात नेतृत्व बदलाच्या चर्चांना आणखी बळटी मिळाली आहे.
कर्नाटक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांना कर्नाटकाचे मुख्यमंत्री होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण हा एक संपलेला विषय आहे, असे विधान काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वीराप्पा मोईली यांनी रविवारी केले. मात्र त्यांच्या या वक्तव्याने काँग्रेसमध्ये उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली आहे. अखेर धनंजय मुंडे यांचा राजीनामा सादर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यात मोठी खळबळ निर्माण झाली होती. देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच देवगिरी बंगला गाठला आणि अजित पवार, सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक घेतली. त्यावेळी धनंजय मुंडे देखील उपस्थित होते. शेवटी आता धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच दिला आहे. छावा चित्रपटाचे बेकायदा प्रदर्शन पोलिसांनी रोखले. छावा हा चित्रपट मोठ्या पडद्यावर ब्लॉकबस्टर ठरला आहे. तिसऱ्या आठवड्यातही सर्वत्र तो यशस्वीरित्या सुरू आहे. दरम्यान काही युवा संघटना पूर्वपरवानगीशिवाय प्रोजेक्टरचा वापर करून चित्रपटाची रेकॉर्ड केलेली आवृत्ती रस्त्यावर दाखवत आहेत. पोलीस विभागाने बेळगाव शहरासह कडोली गाव आणि निपाणी शहरात विविध ठिकाणी चित्रपटाचे प्रदर्शन थांबविले आहे. कारवाई दरम्यान पोलिसांना लोकांच्या रोषाचा सामना करावा लागला. विशेषतः कडोली येथील चंद्रशेखर आझाद गल्लीमध्ये शनिवारी रात्री पोलिसांना जनतेला आणि आयोजकांना पटवून देण्यासाठी 4 तास लागले. निपाणी शहरातील पोलिसांनी आयोजकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बेळगाव शहरातील अनेक युवक संघटनांनी ट्रॅक्टर ट्रॉली वापरून पांढरे पडदे लावण्यासाठी रेकॉर्ड केलेल्या आवृत्त्यांना चित्रपटाचे प्रदर्शन केले, मात्र याला पोलिसांनी रोख लावला आहे. बालवीर विद्यानिकेतनमध्ये मराठी भाषा दिन आणि राष्ट्रीय विज्ञान दिन असा दुहेरी कार्यक्रम साजरा. बेळगुंदी येथील बालवीर सोशल फाउंडेशन संचालित बालवीर विद्यानिकेतन शाळेमध्ये मराठी भाषा दिन व विज्ञान दिन असा दुहेरी सांस्कृतिक कार्यक्रम नुकताच साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे संयोजक शंकर चौगुले सर होते. प्रारंभी इयत्ता 6वीच्या विद्यार्थिनींनी विज्ञान गीत सादर केले. त्यानंतर प्रमुख अतिथी धनश्री सांगावकर यांनी डॉक्टर CV Raman यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. तसेच कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला प्रमुख अतिथी नीता यल्लारी यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मराठी भाषा दिनाबद्दल व राष्ट्रीय विज्ञान दिनाबद्दल भाषणे सादर केली. तसेच इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी मराठी साहित्यिकांची वेशभूषा सादर केली. त्यानंतर प्रमुख अतिथी नीता यल्लारी यांनी मार्गदर्शन केले. धामणे येथे पारायण सोहळ्याची सांगता. महाशिवरात्रीनिमित्त धामणे येथील बसवण्णा मंदिर येथे टाळ मृदंगाच्या गजरात 3 दिवस सुरू असलेल्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची शुक्रवारी महाप्रसादाने सांगता झाली. बुधवारी पहाटे काकड आरतीने या पारायण सोहळ्याची सुरुवात होऊन सकाळी ध्वजवंदन व विविध पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
दुपारी महिलांचे भजन, हरिपाठ व रात्री प्रवचन, कीर्तन झाले. महबप महेंद्र पाटील महाराज चिखलवाड यांचे कीर्तनही सादर करण्यात आले. दिनांक 27 रोजी पहाटे काकड आरती, नंतर ज्ञानेश्वरी वाचन, महिला भजन, हरिपाठ व सायंकाळी हबप ज्योतिबा चौगुले महाराज यांचे प्रवचन होऊन दीपोत्सवाचा कार्यक्रम उत्साहाने आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. हुतात्मा स्मारक भवनासाठी मदतीचे आवाहन. हिंडलगा येथील हुतात्मा स्मारकाच्या आवारात सीमाप्रश्नाच्या स्मृती जागविणारे हुतात्मा स्मारक उभारण्याचे काम लवकरच हाती घेतले जाणार आहे. त्यासाठी मराठी भाषिकांनी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. स्मृती दालनासाठी तुकाराम बँकेमध्ये खाते उघडण्यात आले आहे. तसेच ज्या देणगीदारांनी 1 जून रोजी देणगी जाहीर केली होती त्यांनी आपली देणगी देऊन सहकार्य करावे असेही कळविण्यात आले आहे. तसेच हुतात्मा स्मारकाच्या कामासाठी 51 जणांची समिती तयार केली जाणार आहे. नव्या पिढीला सीमाप्रश्नाचा लढा समजावा आणि सीमाप्रश्नाची लवकरात लवकर सोडवणूक व्हावी यासाठी हिंडलगा येथील हुतात्मा स्मारकाच्या आवारात भवन उभे करण्याचा निर्णय तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे घेण्यात आला आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर या स्मारकाचे भूमिपूजन केले जाणार आहे असे देखील कळविण्यात आले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.